नमस्कार मित्रांनो, आजपासून मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचे पैसे, जून महिन्याचे पैसे आजपासून वितरित होण्यास सुरुवात झालेली आहे. महिला व बाल विकास मंत्री अदिती तटकरे यांनी ट्विटरवर एक संदेश पाठवलेला आहे. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना जून महिन्याचा सन्मान निधी वितरणाची प्रक्रिया सुरू. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेतील सर्व पात्र लाभार्थ्यांना जून महिन्याचा सन्मान निधी वितरित करण्याची तांत्रिक प्रक्रिया आजपासून सुरुवात करण्यात आली आहे. योजनेचा सर्व पात्र लाभार्थ्यांच्या आधार नंबर लिंक असलेल्या खात्यात आजपासून हा हप्ता जमा होणार आहे. तर सर्व लाभार्थी महिलांनी हा खाता आपल्या खात्यात पैसे आले किंवा नाही हे चेक करून घ्या, जेणेकरून सर्व लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी महिलांच्या खात्यात हे 1500 रुपये आले असतील. तर सर्व लाडक्या बहिणींनी आपण आपल्या आधार नंबर लिंक असलेल्या बँक खात्यात हे पैसे चेक करा. आणि अशाच माहितीसाठी आपल्या मराठी माहिती कट्टा या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला इथे थांबूया.